मित्रांनो, महाराष्ट्रात आज हा डिसेंबर महिना आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये बऱ्यापैकी ऊस तुटायचं चालू आहे, म्हणजे कारखाने बऱ्यापैकी ऊस घेऊन चाललेत. तर ज्या ठिकाणी लागण आहे किंवा आता समजा हा प्लॉटमध्ये लागण होती, लागून तुटून गेले, आता हे शेतकरी पुढं खोडव्याचं पीक घेणार आहेत. तर अशा वेळेस आता हा पाला जो पडला आहे तर हा पालामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न येतात की डिकॉम्पोज करण्यासाठी काय काय केलं पाहिजे. तर माझं एक तुम्हाला शेतकरी बांधवांना सल्ला आहे की ज्यावेळेस आपला पाला लागण गेल्यानंतर किंवा खोडवा गेल्यानंतर जो पाला पडतो तर हा जमिनीमध्ये कुजणे खूप महत्त्वाचं आहे. का तर काय होतं, बऱ्याचशा शेतकऱ्यांची पारंपरिक पद्धत चालत आली की ते पाला पेटवून देतात, पण पाला न पेटवता जर तुम्ही हा जो पाला पडला ह्याचा जर कुट्टी जर केला पाला मशीन लावून आणि त्याच्यानंतर जर तुम्ही काही जीवाणूंचा वापर केला, जसं की डिकॉम्पोजर आहे, डिकॉम्पोजर जर तुम्ही फवारणी केली ह्या पाल्यावरती तर त्याचं तुम्हाला लवकर कुजवण्याची प्रक्रिया त्याची चालू राहते चांगली. त्याच्यानंतर जर तुम्ही ट्रायकोडर्मा वापरला तर हे जे पाला कुजतोय त्याच्याबरोबर त्याला एक बुरशी लागू नये म्हणून ते ट्रायकोडर्मासुद्धा काम करेल आणि ट्रायकोडर्मा कुजवण्याच्या प्रक्रियेला सुद्धा चांगलं फास्ट करायचा प्रयत्न करेल. त्याच्यानंतर जर तुमच्या प्लॉटमध्ये जर हुमणीचा जर प्रादुर्भाव असेल तर मेटारायझिम आणि सोपली तुम्ही वापरू शकता. तर ह्याचं सगळं कॉम्बिनेशन करायचं, फक्त काय करा की चांगला कव्हरेज भेटलं पाहिजे. पाणी द्या, पाला कुट्टी करून पाणी द्यायचं. जेवढा पाल्याचा कॉन्टॅक्ट तुमच्या जमिनीशी जास्त येईल तेवढं जास्त कुजवण्याची प्रक्रिया फास्ट होऊन जाईल. आणि हा पूर्ण पाला ज्यावेळेस तुमच्या जमिनीमध्ये कुजून त्याचा चांगला ह्युमस तयार होईल तर त्याच्यानंतर मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी तुमच्या जमिनीमध्ये चांगल्या होऊन जातील, म्हणजे बॅक्टेरियाची संख्या वाढून जाईल. आणि जो तुमचं पुढचं तुमचा ऊसाचं पीक घेणार आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला फायदा होईल, त्याचं उत्पादनामध्ये चांगली वाढ होईल, त्याच्या काळोखीमध्ये तुम्हाला चांगला फरक दिसेल. तर हा जो पाला पडलेला असतो ह्याच्यामध्ये सुद्धा अन्न, हे ज्यावेळेस कुजतं त्यावेळेस त्याच्यामध्ये सुद्धा अन्न घटक तयार होतात. तर ज्यावेळेस तुम्ही पाला तुम्हाला समजा तुम्ही मशीनने कुट्टी केला तर त्याच्यानंतर थोडं पाणी द्या. पाणी दिल्यानंतर हे डिकॉम्पोजरची ट्रायकोडर्मा आणि मेटारायझिम ह्याची दाट फवारणी घ्यायची. काही दिवसांना तुम्हाला त्याचा डिकॉम्पोज म्हणजे कुजण्याची प्रक्रियेमध्ये फरक चांगला दिसून येईल. आणि ज्यावेळेस हा फरक दिसून येईल तुम्हाला त्याच्यानंतर जो नवीन तुमचा खोडवा निघणार आहे किंवा पुढचं जे ऊसाचं पीक निघणार आहे ते सुद्धा जोमदार दिसेल, त्याची काळोखीसुद्धा चांगली दिसेल. अजून एक सांगायचा मुद्दा म्हणजे ज्यावेळेस नवीन ऊस फुटत फुटत असतो, मग तो तुमची लागण गेल्यानंतर खोडव्याचा ऊस फुटत असतो किंवा खोडवा गेल्यानंतर नेडव्याचा ऊस फुटत असतो, तर तो ऊस फुटताना बऱ्याचशा ठिकाणी तो ऊस पिवळा फुटत असतो. का तर एकतर तिथं बुरशीचा प्रॉब्लेम असू शकतो किंवा हुमणी आळीचा प्रादुर्भाव असू शकतो. तर हे प्रॉब्लेम येऊ नयेत ह्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं डिकॉम्पोजरबरोबर ट्रायकोडर्मा हर्जेनियम किंवा ट्रायकोडर्मा विरिडी वापरा आणि मेटारायझिम आणि सुपली वापरा, जेणेकरून चांगला सशक्त ऊसाची उगवण तुम्हाला किंवा फूट तुम्हाला चांगली दिसून येईल. तर तुम्ही तिथं बघू शकता पूर्ण प्लॉटमध्ये पाला कुट्टी केलेला आहे आणि कुट्टी नाही म्हणजे पाला आहे ते आता कुट्टी करतील 1-2 दिवसामध्ये.
तर पाला कुट्टी करताना त्याच्यामध्ये अजून जर तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल किंवा अजून तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही माझ्या नंबरवर फोन करून विचारू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9172816454. धन्यवाद.